आम्ही चाललोय आता हळद लावायसाठी. आज आम्ही आलोय हळदीच्या मळीत. हळद लावायचं आमचं काम शिल्लक राहिलंय, तर आधी पहिल्यांदा करून घेतोय साफसफाई. पाऊस पडल्यामुळे हे सगळं जाळायचं राहिलंय, तर आधी सगळी मळी साफ करून घेणार आणि नंतर हळद लावणार. तर कशी गावठी पद्धतीची हळद कशी लावतात ती बघूया. इकडे घे आता रे, इकडनं घे. ही अशी सगळी साफसफाई करून घ्यायची व्यवस्थित. अरे बापरे, हे कोण बघा, गायक हे कोण होता. पाऊस पडल्यामुळं अचानक हे असा धोका आहे शेतकऱ्याला. ते साफसफाई करत असताना बघा प्राणी कोण आहे, घोणस आहे, घोणस, मोठ्यातला घोणस आहे. हे आता बघितलात तुम्ही, आमचं काम चालू असताना हा प्राणी त्याच्यात मधीच उद्भवला आहे. आता शेतीचे काम चालू असताना एक काळजी घ्यायला लागणार आहे शेतकऱ्याला. हे बघा केवढा प्राणी आहे. अशा पद्धतीने आम्ही दोन्ही मळ्या बघा स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता खणून लगेच हळद लावायची, ती कशी ती आपण बघूया आता.
अशा पद्धतीनं मळी खणून घेतलेली आहे. आता उभ्या सऱ्या पाडतो आणि नंतर मग हळद लावायची. ही अशा प्रकारे सरी पाडून घ्यायची आणि नंतर त्याच्यावर हळद लावायची.
आता हळद लावली.
हे बघा, ही अशा प्रकारे हळदीचा कांदा घेऊन खाली हातानेच खड्डा करून लावायचा. आता कोंब त्याचा उभा करायचा. आणि कोंब दाखवू.
काटे वेगळी आहे.
हा बघा, हा हळदीला आलेला कोंब आहे. हा कोंब शक्यतो असा उभा ठेवून हाताने असा खड्डा काढून झाला. एवढाच, एवढा सोपा काम आहे.
पावसामुळे माती धुपून जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी वरती सावळा किंवा गवत वगैरे टाकायचं.